नमस्कार. यंदा चार डिसेंबर गुरुवारी दत्तजयंती साजरी केली जाणार आहे. हा दिवस भगवान दत्तात्रयांना समर्पित आहे. दत्तजयंती मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी आलेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंतीला दुर्मिळ योगायोग हा निर्माण झालेला आहे. जे तीन शुभ योग आहेत ते जुळून आलेले आहेत. या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग, राजयोग निर्माण झालेला आहे. हे योग अतिशय शुभ मानले जातात. भगवान दत्तात्रयांची जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा त्रिमूर्ती रूप आहे आणि म्हणूनच या दिवशी त्यांची पूजा केल्याने तिन्ही देव प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयांसह लक्ष्मीनारायणाची देखील पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. यासोबतच व्रत करून दत्ताची पूजा केल्याने, घरामध्ये हवन केल्याने ज्ञानामध्ये वृद्धी होते. या दिवशी दत्तांना पिवळी फुलं, पिवळी मिठाई अर्पण करावी. यामुळे दत्त त्यांच्या भक्तांना होणारा त्रास लगेच दूर करतात. या दिवशी पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे नेहमीपेक्षा एक हजार पटीने जास्त कार्यरत असते. या दिवशी उपासना, जप केल्याने दत्ततत्वाचा लाभ आपल्याला जास्त मिळतो. आज मी या व्हिडिओमध्ये प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे. या दिवशी आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांच्या मार्गात येणाऱ्या अडचणी, संकटे दूर होतील व त्यांच्या अभ्यासात, नोकरीत तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती होईल. तर हा उपाय अशा प्रकारे करायचा आहे. दिवा कुठे कशा प्रकारे लावायचा आहे हे सगळी माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. ती पंती चांगली घ्यायची आहे, तुटलेली फुटलेली घेऊ नका. वापरलेली पंती असेल तरी चालेल. तिला स्वच्छ धुवून घ्या. या दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे. कलावा म्हणजेच लाल पिवळा रंगाचा धागा. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर दोन कापसाची वात बनवा. त्यातील एक वातीला कुंकू व दुसऱ्या वातीला हळद लावून घ्या. हळद व कुंकू वातीला सुकेच लावायचे आहे, ओले करून लावू नका.
यानंतर दोन वातींची तुम्हाला एक वात करायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे व या दिव्यात तेल टाकायचे आहे. या दिव्याला आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला तांब्याचे भांडे घ्यायचे आहे, ज्याला ताम्हण म्हणतात. या ताम्हणामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी टाकायचे आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हा दिवा आपल्या देवघरामध्ये स्वामींच्या किंवा दत्तात्रयांच्या फोटोसमोर लावून ठेवायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहायचे आहे व धूप दिव्याने ओवाळ ओवाळून घ्यायचे आहे. नंतर दिवा लावून दिवा लावून तेथे बसून राहायचे आहे व दत्तात्रयांचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. नंतर श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे व एक वेळा तारक मंत्रांचे पठण करायचे आहे व मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांची सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे व मुलांना त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचे आहे. दुसऱ्या दिवशी या दिव्याच्या खाली जे पाणी असणार आहे ते पाणी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. या पाण्यामध्ये आपण जे जप केलेले आहे त्या जपचा सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. त्यामुळे हे पाणी आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्या मुलांचे रक्षण होईल, सर्व संकटे दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.